आता आपण जात आहोत जालियनवाला बागमध्ये. सर्वांना यांची स्टोरी तर माहीतच असेल. जालियनवाला बाग हत्याकांड म्हणून आपण यांना ओळखतो. तर आपण आता ते पाहायला चाललोय. आतमध्ये जायला ही एकच एंट्री आणि हा एकच एक्झिट होता, म्हणूनच आपले लोक वाचू नाही शकले, त्यांना बाहेर येता नाही आलं. आणि अगदी नॅरो पॅसेज आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण आतमध्ये एंटर केलंय. तुम्ही पाहू शकता की सगळं किती हिरवगार आहे, अगदी छान आहे. अशी हिरवळ बघितली की खूप छान वाटतं, मन रमतं तिथे. खूप लोक आलेली आहे तिकडे. हे काय आहे माहीत नाही, पण दिसायला खूप छान होतं आणि हे स्टार्टिंगलाच ठेवलेलं होतं, म्हणून मी याला घेतलं. गॅलरी वन मध्ये आपण जातोय. इथे एका व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ती स्टोरी दाखवत आहे. इथे एक थिएटर सुद्धा आहे जिथे शंभर लोक बसू शकतील. त्या थिएटरमध्ये अगदी दोन अडीच मिनिटाची एक फिल्म दाखवताय. त्या फिल्ममध्ये तेव्हा जे काही झालं ते सगळं दाखवताय. इंग्रजांनी आपल्यावर गोळीबार केला, सगळी लोक इकडे तिकडे अंधाधुंद पळायला लागली, ज्याला जिथे दिसेल तो तिथे लपायला लागला, काहींनी विहिरीत उड्या घेतल्या आणि सगळे मरण पावताय हे तिथे दाखवताय. ब्रिटिशांनी त्यावेळी रक्ताच्या नद्या वाहून दिल्या होत्या. आपण अशा स्टोऱ्या हिस्ट्री बुकमध्ये वाचतो. मी पण हिस्ट्री बुकमध्येच वाचली आहे, पण आज मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी आली आहे आणि ते पाहते. मनाला खूप वाईट वाटतंय. त्यावेळची काही हिस्ट्री आणि काही युद्ध असतील ते आपल्याला इथे दाखवले. चला तर मग दुसऱ्या गॅलरीमध्ये पाहूयात की काय आहे आतमध्ये.
काही गोष्टी आपल्याला व्हिडिओमधून दाखवताय तर काही पोस्टर्समधून आणि रायटिंगमधून. तर इथे त्यावेळी झालेली सगळी युद्ध, सगळी वॉर्स आपल्याला दिसत आहे. तिथे लिहिलेलं आहे. मी हे पूर्ण क्लिअर घेऊ शकत नाहीये कारण खूप गर्दी आहे आणि मला पण लवकर लवकर पुढे जावं लागतंय. त्यासाठी I am really sorry, मी तुम्हाला ते नीट दाखवू शकत नाहीये, पण होईल तेवढं नक्की दाखवेल. इथे इंग्रजांविरुद्ध सत्याग्रह करणारे लोक आपल्याला दिसत आहे आणि त्यांच्याबद्दल ती सगळी स्टोरी पण लिहिलेली आहे. इथे आपण पाहतोय की दोन्ही साईडला इंग्रज आहेत आणि ते फायरिंग पोझिशन वरती बसलेले आहेत आणि तिकडे व्हिडिओ चालू आहे. त्यावेळेला जालियनवाला बाग कसा होता माहीत नाही, कदाचित असाच छान असेल. आता आपण पाहतोय की सगळीकडे किती छान हिरवीगार झाडी आहेत, वातावरण खूप छान आहे. हे सगळे जिथे लवकर लवकर पळत चाललेत ना, ती ती विहीर आहे, ज्या विहिरीबद्दल मी तुम्हाला बोलले होते. आता आपण ती विहीर पाहूयात, पण त्याला खूप कंपाऊंड केलेलं आहे. आपण मिरर मधून पाहूयात. जास्त क्लिअर दिसत नाहीये. बिल्डिंग बांधली असेल पण ह्या ज्या भिंती आहेत त्या त्या काळच्याच आहेत. आणि हे जे स्क्वेअर केले आहेत ना, तिथे तुम्हाला दिसत असेल की काहीतरी चित्रासारखं आहे. ते दुसरं काही नसून त्यावेळी त्यांनी गोळीबार केला होता आणि त्या भिंतीला त्या गोळ्या लागल्या होत्या, तर त्याचे ते साईन आहेत. रोलॅक्ट ॲक्ट म्हणून एक कायदा होता. त्या कायद्यानुसार ते ब्रिटिशर्स कोणत्याही भारतीय भारतीयाला केव्हाही जेलमध्ये टाकू शकायचे. आणि या कायद्याविरुद्धच आवाज उठवण्यासाठी सगळे भारतीय जालियनवाला बागमध्ये एकत्र झाले होते. कोणतीही वॉर्निंग न देता, परमिशन न घेता जनरल डायरने इथे गोळीबार चालू करून दिला आणि त्याच्या सैनिकांनी बेधुंद गोळीबार चालू केला. असं म्हणतात की त्या विहिरीमधून एकशे वीस डेड बॉड्या तिथून बाहेर काढल्या होत्या. एकच एंट्री आणि एक्झिट पॉइंट होता, म्हणून कोणी बाहेर जाऊ शकलं नाही आणि सगळे तिथेच शहीद झाले.
सॅल्वेशन ग्राउंड. ह्या ज्या ब्लॅक कलरच्या ग्रेनाइटच्या भिंती दिसत आहेत त्यावर तेव्हाचे व्हिक्टिम्स आणि त्यांचे काही स्लोगन्स आहेत. जालियनवाला बाग हे खरंच आपल्या इतिहासातील एक काळं स्मरण आहे, जे की आपण शेवटपर्यंत लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्यांचा आदर केला पाहिजे. भेटूया पुढच्या व्हिडिओत.